बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामसेवक अनेक दिवसापासून गावात येत नसल्याने ग्रामस्थ संतप्त. बिरनाळ तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक गेल्या अनेक दिवसापासून गावात येत नसल्याने गावातील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ संतप्त झाले असून गावातील अनेक कामे थांबलेली आहेत. तर ग्रामपंचायत गळत असल्याने या ग्रामपंचायतीमधील कागदपत्रे प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवलेले असून अनेक महिला व ग्रामस्थांना हेलपाटे मारावे लागत आहेत. त्यामुळे अनेक महिलाही या ठिकाणी संतप्त झालेल्या आहेत. बिरनाळ ग्रामपंचायतीच्या सदस्यांची मीटिंग झाली की 8 ते 15 दिवस या ग्रामपंचायतीकडे ग्रामसेवक फिरकत नाहीत. सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी ग्रामपंचायतीचे दाखले लागतात, मात्र महिलांना व पै पाहुण्यांना गेल्या अनेक दिवसापासून हेलपाटे मारावे लागत असल्याने त्यांना दाखले मिळत नाहीत. आज या ग्रामपंचायतीला दुपारी 2 वाजता भेट दिली असता ग्रामपंचायतीला कुलूप होते. या ग्रामपंचायतीमधील दप्तर प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात नेऊन ठेवल्याचे ग्रामस्थांनी सांगितले, मात्र प्राथमिक आरोग्य केंद्रही बंद होते. प्लॅस्टिक स्वच्छतागृह मागविलेले आहेत, मात्र 6 महिने झाली ही प्लॅस्टिक स्वच्छतागृह आहे त्या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. एका स्वच्छतागृहात तर आतमध्ये गवत गेले असून या कारभाराची चौकशी करावी अशी मागणी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संजय बंडगर यांनी केली आहे. याबाबत जत पंचायत समितीचे विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांच्याशी चर्चा केली असता मी ग्रामसेवकाची माहिती घेतो अशी उत्तरे त्यांनी दिली. जाल्याळ बुद्रुक व बिरनाळ या दोन गावाचा कारभार करणारे ग्रामसेवक मात्र दोन्ही गावामध्ये अनेक वेळा नसतात. त्यामुळे त्यांचा कारभार हा सुधारण्यासाठी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्य भेट घेऊन निवेदन देणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
संजय संभाजी बनगर, ग्रामपंचायत सदस्य.
काय समस्या आहेत?
महिन्यातनं 2 दिवस येते, ते पण सकाळी आलं का एक तासात जातील माघारी.
निलेश वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य.
हां, काय समस्या आहेत?
तो काय महिन्यातनं दोनदा येते.
हां, मग कामं कसं होतात सगळे?
काम काय फोनवर सगळं काय हां, कोणाचं काय अडीअडचण आहे ते फोनवर.
चालू आहे कामं सगळी.
आणि ग्रामपंचायत असे रोज पाऊस पडला का आत गळते आणि ग्रामपंचायत बंदच आहे. आणि ही जी कागद हे ना कामकाज तकडं नेऊन ठेवले दवाखान्यात सरकारी त्या खोलीत, ती ग्रामपंचायत बिरनाळ म्हटलं का हिथे येऊन जाते, ते हे बंदच असते, तकडं ते कवा येतच नाही. आता महिना झालं त्यातले कागद तत्त जाऊन.
ठीक.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.